धक्कादायक धक्कादायकपणे आणि येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथे इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती उसुरीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बोलतात असे दरोड्याचे हे त्यांच्या नव्हते असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले ला एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा समोरही म्हणलो होतो की खंडणी मागणार आणि खुनातली ही एक वेगळे नाही आहेत ह्या तीन ला टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम खून करायला लावलेली वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागा बसलेला ते सरमाड काय कोण येतो ते एका जागा बसले ते आणि हो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठे सदस्य बनवाले आमक बनवाले आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्या रे त्यांना पंच मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात त्यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कस काय नाही सुद्धा ला ला हे कुन? सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडरीतले आणि फोनातले पळून गेले यांना सांभाळलं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायच्या हे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून हे लाभार्थी टोळी या ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा टाकला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे टोळी ह्या टोळी वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आहे म्हणून ही तर नाना होणं गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबाने सुद्धा कि हे ज्या वेळेस कट शिजत होते ते कुठेच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही नसता अर्ज करत होते एवढं खून पचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता कामा नये जर जामीन झाली ना किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका मर्डर करू शकते त्यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा साफ करणं गरजेचं आहे मुळा सकड उघडून टाका यांना ठेवू नका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय त्याच्यामुळे आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास सोडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडी दिवस यातला एक व्याप सोडला राज्याला पण पडून टाकणार आहे अरे सरकार नाही त्यांच्या त्यांना काही कळत नाही का आता मला एक सांगा वर तुम्ही म्हणताय सर मडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय करायचं प्रॉपर्टी जितकी दोन चार कनिंग भरते याचा अर्थ ही प्रॉपर्टी नाही शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची याला सगळ्याला सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल सध्या तरी शियाळी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करतय सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुराव पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल त्यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपले काय म्हणते आता मीडियाची येतोय म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय तुला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता इडी का कोणी ती पुढे अरे एवढी प्रॉपर्टी माझं राहत साडे तेरा पत्रे तरी मग यासाठी लावली आणि इतकी प्रॉपर्टी अल्को बदिर होत्या माणूस कोटी म्हणलं की येते इकडे आणि त्याची कोटी ना प्रॉपर्टी सापडते कोटीने ईडी कुठे इडीनं कथा कदा झुळ काढे बैठते आणि ज्याच्या ज्याच्या नावावर प्रॉफिटी ना त्यांना पाहिजे नाही त्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर जाणार का यांनी पैशाच्या माझावर मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे नाही प्लॉट पैसे काही लय मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकड त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या नगरी मधूनच खंडनीतल्या आणि खुनातल्या आरोपी एकही सुट्टा कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी त्या सारमाडा का कोणी त्याला करा कारण खून आणि खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात जे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोमे केले त्यांनी ते के सुद्धा मधी घ्या सहा आरोपी शंभर दिवशी जणांची टोळी नाही टोळी ही तर मागत बंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी आहे ते एकही एक आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळा झाली त्याच्यात कॉल डिटेल नाही आली श्री आर नाही आले तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय काय सापडत नाही देऊ त्याला ध्वना चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय टोळी डुप्लिकेट काम करायची आरोपीच्या बाजूने मोर्चा काढते रास्त रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चौडेचाळीस लागू नाही आम्ही नुसतं आम एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिने अकरा महिने मुंबईत जेल होती पोस्ट कमेंट केली फक्त मग याकडे काहीच नाही तरी या साईटी चौकीस लावली माझी काही सापडत नाही त्यांना आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब कोण मला कस का जातीवादी म्हणता तुम्ही कधी बोललो आला दलित मुस्लिमाला अठरा बगड जातीला बारा बोलतेदारांना कोणाचं बंद नाही त्याला सोडित नाही मग टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवादी म्हणता तुम्ही आरोपीच्या बाजून मोर्चा काढता ही कुठली पद्धती हे आता नवीन रूड पडले आता इथून पुढे बघा असं होणार आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असतीलच ना मला माहित नाही पण असते आतापर्यंत एखादा खून आला असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजून लोक उभारले तरी कोणत्याच जातीची कुणीच न राहिलं एक्या जातीचे लोक त्यांच्या बाजून उभा राहिलेले नाही हे पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडे आरोपीतून उभारती आता पायांडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं म्हणणार काय रूढ पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो माया विरोधात आपल्या ना नादी लागल न्याय अगोदर मिळाला तर मी असेल त्यांचं वक्तव्य कसं पाहता याकडे अगोदर देशमुख मला न्याय मिळाला पाहिजे मी तर त्यांची भेट घ्यायला जाईलच अगोदर न्याय मग बरा दिसपाची होणारे काय होतो अगोदर मला नाही कळालं होतं आपण त्यांच्यावर बोलवतो नाही त्यांना त्यांच्या काही लोकांना असतो की करायला गेलं खरं बोलायला गेलं ते म्हणते करू नको <laughs> वाईट बोलायला गेलं जमत नाही आपण काही करायला गेलं की त्याला जातीवाद दिसतो काही करू द्या पण त्यांचं काही इंटरफेअर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं गळत कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो आंदोलन तिथं काय झालं झालं मग सगळ्या दुनिया सगळेच पालकमंत्री झाले त्याला काय आपल्याला काय असतं जातीवाद फक्त आपल्या तिकडे करायचा कोणी पालकमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हा पंतप्रधान व्हा डोनाल्ड ट्रम्प कड जा आपल्याला काय अडचण नाही दिसत आपला जर तीर्थ मिळत चालल्या दिसलं गाठ आपल्या सगळं आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही हेच करायचं माझी बात नाही ज्याचं त्याला मिळालं जेणे त्यांनी करायचं ज्याचा त्याचा तो विषय तो राजकारणाचा विषय तो माझा नाही माझा विषय संतोष भाई यांना न्याय देणं आणि या मॅटर मध्ये त्यांनी काही चपढप केलेली नाहीये असं सरळ सरळ एक दिसत त्यामुळे बरंच बोलायचं कारण नाही